1 एकर रानामध्ये तुम्ही 10 पण शेळ्याचं संगोपन करू शकता, 20 पण, 30 पण आणि 40 पण. आता तुम्हाला सांगतो कसं. हे बघा, हा पूर्ण दसरथ घास लावलेला आहे आपण, पहिला, दुसरा आणि तिसरा वापा, 3 वापे दसरथ घास आहे आपला. आणि हे बघा, एक नंबर दसरथ घास आलेला आहे आपला. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, एक नंबर दसरथ घास आलेला आहे. आणि बघू शकता आता मध्ये पूर्ण भुईमुगाचे वेल, गवत आणि पहिलीची ज्वारी वगैरे वापलेली आहे. आता ह्याला काय गरज आहे, कालच ह्याला पाणी दिलेलं आहे, तुम्हाला पैपत दिसत असतील, कालच पाणी दिलेलं आहे. समजा जर हिची मी जर खुरपणी जर नाही केली तर होते का, हे बरोबर येते का, पुरवणी जाते का, दसरथ घास जाणार नाही. त्याच्यामुळं अत्यंत महत्त्वाचं काय आहे, त्याची खुरपणी करून घेणं महत्त्वाचं आहे. मग कुठेतरी चांगला दसरथ घास येतो. मग दुसरी गोष्ट आता तुम्हाला सांगतो, समजा तुम्ही मेथी घास लावला, मेथी घासवर मावा पडतो, मावा पडला मग तिथे जर तुम्ही फवारणी नाही केली तिथं मेथी घास खराब होऊन जातो. किंवा मेथी घासमध्ये तुम्ही असं युरिया खत मारलं ते पूर्ण विरळ होऊन जाते, पातळ होऊन जाते, कारण त्याच्या मुळव्या ज्या आहेत त्या पूर्ण करपून जातात, तिथं ते तुम्हाला पुरवणी जाणार नाही. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कसं मी जर 25 जर शेळ्याचं जर संगोपन करत असलो तर तुम्हाला 10 जर तुमचं जर व्यवस्थापन जर नियोजन शेतीची जर मशागत जर तुमची जर व्यवस्थित जर नसली तर तिथं 1 एकरचा चारा तुम्हाला 10 शेळ्यांना सुद्धा पुरणार नाही. तर सांगायचा उद्देश बघा, आता एक नंबर तुम्हाला दिसत असेल किती छान दसरथ घास आला बघा, बघा किती छान दसरथ घास आहे, एक नंबर दसरथ घास आलेला आहे. फक्त ह्याची निगा करणं गरजेचं आहे, ह्याला लेंडी खत देणं गरजेचं आहे वेळेवर. त्याच्यामुळं कसं आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं हे असते. आता रान जर काळी चांगली जर जमीन आहे, तुम्हाला जर पाणी जर चांगलं आहे रानामध्ये तर एक नंबर संगोपन होते. आणि दुसरी गोष्ट आता बघा सुबाबूळ, आता सुबाबूळची आपण कटिंग केलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, कालच पाणी दिलेलं आहे बघा, बघू शकता तिकडे पाईप वगैरे दिसत असेल तुम्हाला. फुटवे बघा फक्त तुम्ही हे सुबाबूळचे किती जबरदस्त फुटवे आलेले आहेत बघा. आणि पूर्ण टिल्लू ट्रॅक्टर जाण्यासाठी, बैलाचं सुद्धा गोळ जाण्यासाठी मस्तपैकी 4, 4.5, 5 फुटाचं अंतर सोडलेलं आहे. आणि मी खोटं आहे बघा तुम्हाला सांगतो, हे बघा लेंडी खत, नुसतं लेंडी खत आहे, दुसरं काहीच नाही ह्याला. तर असं जर आपण जर नियोजन जर केलं तर कुठेतरी हा चारा पुरवणी जातो. आणि नुसतं पुरवणीच नाही, ती चारा चांगला गुणवत्तेचा, चांगला न्यूट्रिशनयुक्त चारा देणं गरजेचं आहे शेळ्यांना. मला हे सांगायचं, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतोय तुम्हाला की 4-5 हिरवे चारे लावा, 2-3 सुके चारे ठेवा आणि एक नंबर शेळी पालन करा. कसं आहे ते चारे पण त्या क्वालिटीचे असायला पाहिजे, एक गोष्ट लक्षात घ्या. उगाच 1 एकरमध्ये किती शेळ्यांचं संगोपन करू शकतो. हे बघा तुमची कष्ट करायची किती तयारी आहे शेळी पालनामध्ये ते बघा. थोडंसं वारं जास्त येत आहे त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या तुम्ही. आणि हे बघा पूर्ण असा इतका आपला हे आहे, इतका अंतर पण सोडावं लागत असते मशागत करण्यासाठी. व्यवस्थित जर बोधं चढून घेतले आपण, म्हणजे व्यवस्थित जर याची जर निगा केली तर चांगलं पुरवणी जाते. तुम्ही जर नुसतं जर तणखट जर वापरलं याच्यामध्ये तर तो चारा तुम्हाला 10-15 शेळ्यांना पण पुरणार नाही मित्रांनो. ह्या गोष्टी लक्षात घ्या. कसं आहे प्रत्येकाचं नियोजन वेगवेगळं असतं. आता तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, हे तुम्हाला गवत दिसत असेल, हे बघा किती बारीक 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 किती गवत आपल्यामध्ये. ह्याच्यात मी जर कुळवणी जर नाही केली किंवा टिल्लू ट्रॅक्टरच्या सहाय्याने जर ह्याची जर मशागत जर नाही केली तर होते काय, हे बघा हे असलंय कुरडू काँग्रेस. आता काय करायचं आपल्याला, ह्याला मशागत करायच्या 2 दिवसामध्ये. कुरडू काँग्रेस गवत जर वापरल्या ह्याच्यामध्ये तरवट आहे ते तर बाकीच्या सुबाबीला वाढू देणार आहे का, बाकीच्या गवताला वाढू देणार आहे काय ना. त्याच्यामुळे होतंय काय, ते पुरवणी जात नाही, मग ते तुमच्या शेळ्याला चारा अपुरा पडतो. म्हणून म्हणतोय की 1 एकरमध्ये तुम्ही सांभाळू शकता मोठ्या राशीच्या टॉप क्वालिटीच्या मोठ्या शेळ्यामध्ये 2-2 3-3 पिल्ल्याच्या शेळ्या, 25 शेळ्याचं संगोपन तुम्ही 100% करू शकता. ते पण कधी, जर तुमचं नियोजन व्यवस्थित असेल, जर तुम्ही वेळोवेळी खुरपणी करून घेत असाल, तुम्ही जर 2-2 3-3 कापण्याच्या नंतर 4G बुलेटला वगैरे असो जर लेंडी खत टाकत असाल, तुम्ही मेथी घासला वगैरे शेणखत वगैरे टाकत असाल, तर थोडंसं गांडूळ खताचे 1-2 बेड लावले तुम्ही मस्तपैकी गांडूळ खत टाकला थोडासा, तर ते होत असतात नियोजन. उगं म्हणजे कसं आहे, समजा जर मी जर 20 जर शेळ्याचं संगोपन करत असलो तर तुमचं पण 20 शेळ्याचं संगोपन होईल असं मी सांगू शकत नाही. त्याच्यामुळे सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे, पण पुरू शकतो 20-25 शेळ्यांना 100% पुरू शकतो चारा. कारण कसं आहे, समजा आता 20 शेळ्या आहेत पण पुढं 2 महिन्यानंतर त्याची पिल्ले पण चारा वेळ येणार ना, मग ऑटोमॅटिक 10, 15, 20 ह्याची पिल्लांची संख्या वाढून जाते. त्याच्यामुळे कसं आहे 20 ते 35, 40 होत्यात, त्याच्यामुळे ते पण वैरणीवर येतात. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश काय, मोठ्या 20 शेळ्या 25 शेळ्या तुम्ही सांभाळू शकता मस्त. असा त्याची खुरपणी वगैरे करून घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट, शेळीपालनामध्ये ह्या शेळ्या ह्याला सुक्या चाऱ्याची जोड देणं तर अत्यंत गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 4G bullet Napier किंवा स्मार्ट नेपियर दोन्हीपैकी थोडं जास्त प्रमाणात लावलं की मस्तपैकी पुरवणी जाते. आता बघा इथं आपण त्याच्यामध्ये अजून मशागत केली नाही, इकडं आपण कालच सऱ्या वगैरे सोडून घेतलेले आहेत. आई मिरच्या लावायचं नियोजन इथं काय म्हणजे असं शेळीपालकाला चारा लावायची गरज नाही. हे बघा इथं टाकला मी भरपूर लेंडी खत टाकलं, भरपूर शेणखत टाकलं, मी सगळं व्यवस्थित केलं. पण समजा जर ह्याच्यामध्ये जर व्यवस्थित जर नांगरणी केली नाही, कुळवणी जर नाही केली तर याची वाढ किती सावकाश होणार, याची वाढ होणार आहे का? अजिबात होणार नाही. त्याच्यामुळं काय करायचं, ह्याच्यामध्ये जर नांगराच्या जर फटी जर मारल्या किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने जर व्यवस्थित जर कुळवून घेतलं तर होते काय, नवीन मुळवा फुटतंय आणि ते पाणी वगैरे दिलेलं त्याला मानतंय, भुसभुशीत रान झालं मौसूद की वाढते फास्ट त्यानं. त्याच्यामुळं चाऱ्यांची निगा करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं मी आता बऱ्याच जणांचा प्रश्न होता की 1 एकरमध्ये किती शेळ्यांचं संगोपन करू शकतो. हे बघा, तुम्ही जेवढं कष्ट करचाल, जेवढं आपल्या रानाची मशागत करचाल, जेवढं खत व्यवस्थापन चांगलं करचाल, तितकं भरघोस उत्पन्न आणि टॉप क्वालिटीचे जर चारे जर तुम्ही ठेवले तर मस्तपैकी संगोपन होते. जर तुम्ही एक वेळेस लावलं आणि फक्त कापणी करा जर रानामध्ये जर जात असाल तर ते पुरत नाही. सांगायचा उद्देश एवढाच आहे. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे काय, आता बघा आपल्या शेळ्या आज लवकर सोडल्या आहेत, दररोज 10-11 वाजता सोडत असतो आपण कंपाऊंडमध्ये. आज बघू शकता लवकर सोडलेले आहेत आज, कारण आता पावसाचं तर काय वातावरण आहे, पण मस्तपैकी 1, 2, 4 तास आता डायरेक्ट संध्याकाळी 6 वाजताच हा गोट्याला आपण खर्च वगैरे केलेला आहे. कारण कसं आहे, दिवसभर आता इथं कोणी काही येत नाही, काय नाही, म्हणजे काय हिंस्र प्राण्याचा काही उपद्रव नाही इथं, कोल्हे आपलं हे लांडगे वगैरे ह्या गोष्टीचा काही विषयच नाही, कारण आता मस्तपैकी मजबूत कंपाऊंड झालेला आहे आपला. तर सांगायचा उद्देश एवढाच होता की 20 शेळ्यांचं संगोपन 25, जास्तीत जास्त 25 शेळ्यांचं संगोपन 1 एकर चाऱ्यामध्ये करू शकतो आपण. कारण बघा, समजा जर तुम्ही 10 गुंठे जर मेथी घास लावला, 10 गुंठे सुबाबूळ लावली, तसं तर सुबाबूळ अर्धा एकर लावून टाकायची. समजा 10 गुंठे सुबाबूळ लावली, 10 गुंठे तुम्ही V1 तुती लावली, 10-15 गुंठे तुम्ही 4G bullet Napier लावला, तसं ते तुरीचं गोळी वगैरे स्टोअर करून ठेवलं तर मस्तपैकी 25 शेळ्यांचं संगोपन पण होते. त्याचे पिल्ले जरी चाऱ्यावर आले त्यांचं पण संगोपन व्यवस्थित होते. ह्या गोष्टी लक्षात घ्या. आणि कसं आहे, आता समजा तुम्हाला जर 12 महिने जर पाणी असेल शेतामध्ये तर उन्हाळ्यामध्ये पण चांगला चारा घेऊ शकता तुम्ही. तर उन्हाळ्यामध्ये समजा आता मेथी घासला, आपला मेथी घास मोडावा लागला आपल्याला, का? कारण पाणी पुरलं नव्हतं. मग अशा जर गोष्टी झाल्या होते काय, चाऱ्या हिरवा चारा बंद होऊन जातो. अजून मग एका चाऱ्यावरती भर जास्त पडते सुक्या चाऱ्यावरती, त्याच्यामुळे अडचणी होतात, मग चाऱ्यांचा तुटवडा भासतो. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की तुमचा फार्म कसा चालवायचा हे संपूर्ण तुमच्या हातामध्ये आहे. कारण की तुम्हाला गणित लक्षात आलं पाहिजे, आपण किती शेळ्यांचं संगोपन करणार आहोत, हा चारा किती शेळ्यांना पुरतो, हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे कसं आहे, आता मी बरेच व्हिडिओ बघितलेले आहेत की 1 एकरमध्ये आपण 50 शेळ्यांचं संगोपन करू शकतो, 40 शेळ्यांचं संगोपन करू शकतो. तर तसं नाही, तर प्रत्येकाच्या नियोजनाचा, प्रत्येकाच्या व्यवस्थापनाचा प्रश्न आहे. सांगायचा व्हिडिओमध्ये एवढाच उद्देश आहे माझा. आणि हो, ते खाली असलेलं सबस्क्राईब तेवढं बटन दाबून घ्या, कारण कसं आहे मागचे पुढचे व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर ठीक आहे, Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.